उपस्थित असलेले माझे मित्र आणि समोर बसलेल्या या माझ्या महिला मंडळ मंडळाच्या आया आणि मागं बसलेले ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार बांधव, आज या ठिकाणी आपल्याला न्याय मागण्यासाठी मुंबईपर्यंत जावं लागायले मोर्चा घेऊन गेल्या बारीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी. तर मला असं वाटतंय की आपल्या महाबौद्ध विहारासाठी का आपल्याला इथून बुद्ध विहाराला महाविहाराकडे जाण्यासाठी पाययात्रा काढावं लागते की काय की भंतेजी? का की म्हणजे आपल्याला कधी न्याय मागाय मागण्यासाठी आपण गेलो तर कधी कुठं न्याय भेटतच नाही. का की जिकडं तिकडं आपल्या मनमानी कारोबार चालू आहे लोकांचे. तर शहात्तर वर्ष झालं ज्या ठिकाणी ते ब्राह्मणवादी मनोवादी त्या ठिका महावीरामध्ये त्यांच्या हातामध्ये ते कारोबार घेऊन, परंतु असे बरेच ठिकाण आहे की ज्या ठिकाणावर म्हणजे आपला मनमानी कारोबार लोक चालवते, तसं त्या बिहार सरकारमध्ये जे काही लोक आहेत ते लोक ते लोक आज बी आपल्या लोकांना त्या बुद्धविहाराचा ताबा देत नाही. तर आपल्याला म्हणजे एवढीच विनंती आहे भंतेजी की आपल्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण ते बुद्ध गया महाविहारापर्यंत पदयात्रा काढावं, एवढंच बोलून थांबतो. जय भीम, धन्यवाद.
तर या ठिकाणी.